नमस्कार मंडळी, भाऊ समीरकडे रात्री कनेक्टिकटला पोहोचल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही काय काय केलं ते सांगते. सकाळी आई तयार होऊन तिचं देवाचं करत बसली होती. अमोल राधिका सकाळी सौम्या उठायच्या आधीच बेकरीत गेले. त्यांनी तिच्यासाठी केक, बलून्स आणि कुकीज आणल्या आणि हे बघून सौम्या खूप खुश झाली. सौम्या उठल्यावर तिच्या आवडत्या चित्रकलेच्या कामाला लागली. मनापासून चित्र काढून रंगवायला आवडतं तिला. एकीकडे सार्थक ऋतुजा चित्र रंगवत बसले होते. सगळ्यांना आज उपवास होता, त्यामुळे श्रुती राधिका सगळ्यांसाठी साबुदाणा वडे बनवत होते. श्रुतीने आधीच सगळ्यांसाठी रसमलाई बनवून ठेवली होती. सगळ्यांना फराळ दिला, सगळ्यांनी फराळ केला. मुलांसाठी राधिकाने गरम गरम आलू पराठे बनवले आणि सगळ्यांनी आलू पराठे खाल्ले. त्यानंतर मुलं सगळे फेरफटका मारायला बाहेर गेली. सौम्या दुपारी छान फ्रॉक घालून तयार झाली. श्रुतीने तिच्या छान दोन वेण्या घालून दिल्या.